गुजरातच्या अहमदाबादमध्ये एअर इंडियाचं AI 171 विमान कोसळलं. अहमदाबादच्या मेघानी नगर परिसरात ही दुर्घटना घडली. अहमदाबाद लंडनच्या दिशेने जाणाऱ्या विमानाच्या उड्डाणाला नियोजित वेळेपेक्षा थोडा जास्त वेळ लागला. केल्यानंतर काही क्षणातच हे विमान कोसळलं. विमान जवळच्या दवाखान्याच्या हॉस्टेलला जाऊन धडकलं. त्यानंतर या विमानाचा स्फोट झाला आणि हा स्फोट एवढा भीषण होता की अपघातात जवळपेक्षा 250 पेक्षा जास्त जणांचा मृत्यू झाल्याची सांगण्यात येत आहे. सध्या घटनास्थळी बचाव कार्य सुरू असून मृतांची ओळख पटवणं चालू आहे. अपघाताचं कारण अद्याप समोर आलेलं नाही. विमानाच्या पायलटनं अपघातापूर्वी एअर ट्रॅफिक कंट्रोलशी संपर्क साधून मदत मागितली होती, पण त्यानंतर लगेचच विमानाचा संपर्क तुटला. आता हा अपघात कसा झाला असू शकतो याबाबत वेगवेगळ्या शक्यता वर्तवल्या जात आहेत. अपघाताच्या कारणाची शक्यता सांगितली आहे. अपघात नेमका कसा झाला, काय झाला, काय असू शकते? आधी हा अपघात कसा झाला ते पाहू. एअर इंडियाच्या विमानानं 12 जूनच्या दुपारी 1 वाजून 39 मिनिटांनी लंडनसाठी उडान भरली. त्यावेळी विमानात 230 प्रवासी, पायलट आणि 10 क्रू मेंबर असे एकूण 242 जण होते. या विमानाने जेव्हा उड्डाण केलं होतं तेव्हा त्याचा स्पीड 1745 एवढा होता. विमान हे 624 फीट उंचीवर उडत होतं. एवढ्या मोठ्या विमानाने मानानं ही उंची फार कमी आहे. म्हणजेच टेक ऑफ केल्याच्या नंतर काही क्षणानंतर हे विमान खाली यायला लागलं. या घटनेचा एक व्हिडिओ ही समोर आला आहे, ज्यामध्ये असं दिसतंय की पायलटने विमानाला वरती घेऊन जाण्याचा पूर्ण प्रयत्न केलेला होता. विमान हळूहळू खाली येत होतं. आता हे विमान खाली का यायला लागलं होतं त्याच्या मागचं तंत्रज्ञांनी सांगितले आहे. शक्यता का टेक ऑफ नंतर लगेच झालेल्या विमानाच्या अपघातात एक महत्त्वाचं कारण लोड फॅक्टर असू शकते. तज्ज्ञांच्या मते अनेक विमानांच्या अपघातात हा वजनाचा मिसकॅल्क्युलेशन झाल्यामुळे होतो. विमानातलं वजन हे विमानाच्या रचनेनुसार ठरवलं जातं. हे उड्डाणाच्या वेळी प्रवाशांना पुढे आणि मागे बसून फिक्स केला जातो, जेणेकरून विमानातलं प्रेशर कंट्रोल करता येईल. असंच एअर इंडियाच्या विमानाचा जो अपघात झाला आहे त्या अपघातात विमानाचा एक सांग इमारतीकडे अडकल्याची माहिती समोर आली आहे. तज्ज्ञांच्या मते वजनाचा मिसकॅल्क्युलेशन झाल्याने होण्याची शक्यता आहे. प्रत्येक विमानाची संपूर्ण तपासणी केली जाते, यामध्ये विमानातल्या वजनाचाही समावेश असतो. अशा प्रकारे हा खूप मोठा अपघात झालेला आहे. तुम्ही बघू शकता, तुम्हाला व्हिडिओमध्ये पण दाखवलेला आहे.